काय घोटाळा झाला तर तुम्हाला सांगतो बायको सकट वंशाचा दिवा जायचा. आम्ही सहन कशासाठी करतोय आणि काय हे सहन करायचं? बरं, हे प्रत्येक जण तुम्हाला सांगतो खिशातले पैसे आणून तुम्हाला सांगतो हे करतात का? आजपर्यंत ह्या माणसाने तुम्हाला सांगतो 350 टँकरने पाणी दिलं. या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी कोणीतरी म्हणलं की इथले बाकडे कोणीतरी उचलून नेले. या माणसाने तुम्हाला सांगतो प्रत्येक गावात 5-5 10-10 बाकडे दिले. गरीब विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पॅड वाटले. नवरात्राचा महोत्सव होता, नवचंड होती. आमच्या माता भगिनींना तुम्हाला सांगतो देवदर्शनाचा लाभ ह्या माणसाने लक्झरी बस आणून पुरवला. 18,000 करमाळा तालुक्यातल्या महिला त्या ठिकाणी देवदर्शनाला गेल्या. मग ही काय सरकारचा पैसा होता? सरकारने ह्याला अनुदान दिलं होतं का? अरे तुम्ही हे केलं, ते केलं, ते केलं, छाती तुटूस तर गळा फाटूस तर सांगता, हे तुम्ही कशाने केलं? तुमच्या बापाची इस्टेट विकून केलंय का? अरे आमचा पैसा आहे, कर रूपानं जातो, साऱ्याच्या रूपानं जातो, विजेच्या रूपानं जातो, सगळ्या रूपानं जातो. आमचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. आधी कोणी सुद्धा करमाळ्याचा तहसीलदार तुम्हाला सांगतो तहसीलदारच्या खुर्चीवर बसतो आणि त्या ठिकाणी त्या खुर्ची सुद्धा आमच्या पैशातून घेतलेल्या आहे. हे संविधान ज्यावेळी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल की हे सगळं देश माझा आहे. की चालतो देश सरकार, सरकार म्हणजे कोण? लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या लोकशाहीला सरकार म्हणतात आणि ती लोकशाही तुम्ही आम्ही जपतोय. आम्ही तुम्ही आम्ही तुम्हाला सांगतो त्या लोकशाहीचे निर्माते आहेत आम्ही. आम्ही पद्धतशीरपणे सगळं विसरून गेलो, कारण आम्हाला तुम्हाला सांगतो गटातटाच्या राजकारणामध्ये आणि जाती जातीच्या भिंतीमध्ये इतकं अडकून ठेवलंय की आम्हाला तुम्हाला सांगतो काहीच कळत नाही. आपल्या जिथं तुम्हाला सांगतो उषा पायथ्याला आदिनाथ सहकारी साखर कारखाना आहे. किती कष्ट केले त्या माणसाने त्यावेळेस तो आदिनाथ उभा करण्यासाठी. सगळे समाजाची माणसं होती. गोविंद बापूंनी चप्पल घातली नाही, मान्य आहे, वास्तव आहे ते. गोविंद बापूच्या त्यागाची तुलनाच कोणी करू शकत नाही. मग गोविंद बापू वारल्यानंतर तुम्हाला सांगतो नारायण आबांनी कारखाना वाचवण्यासाठी कधी काय केलं का? मामी चेअरमन असताना हे जे 5-6 संचालक होते, होते का नाही? तुमच्या गावातले बी निवडू आपण अजून कोणतरी होतं, होते का नाही? काय केलं ह्यांनी? आमदार असताना तुम्हाला सांगतो कारखाना बंद पडतोय, सरकार पैसे द्यायना, बँक पैसे द्यायना, म्हणून तुम्हाला सांगतो आमदारनी काय करायचं असतंय? काही करून सरकारमध्ये बसून सांगायचं असतंय. पार्टी कोणाची बी असो, सरकार कोणाचं बी असो, ती कारखान्यावर चेअरमन कोणी बी असो, परंतु माझ्या तालुक्यातला एक कारखाना आहे, माझे शेतकरी आहेत, माझे कामगार आहेत, हा कारखाना चालू करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. पैसे तर काय दिले नाहीत, पण 6 माणसं घेऊन राजीनामा देऊन पळून गेला. एका लेख तुम्हाला सांगतो बाई माणूस त्या ठिकाणी तगून राहिली. राजकारणामध्ये चांगल्याला चांगलं म्हणायची प्रवृत्ती पाहिजे. मग आदिनाथला तुम्हाला सांगतो खाईत लोटण्यामध्ये बागला इतका तुम्हाला सांगतो नारायण आबाचा सुद्धा हात आहे ना.
एमईसी बँकेचं त्या ठिकाणी एनसीडीचं त्या ठिकाणी जप्ती आली. जप्ती आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सुभाष गुळवे तो कारखाना रोहित दादांनी घेतला, निलावामध्ये घेतला. 3 टेंडर आली, त्या टेंडरमध्ये तिसरं टेंडर यांचं जास्त पैशाचं असल्यामुळे त्यांना तो मिळाला. माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सुभाष गोळवे त्या अगोदरचे व्हाईस चेअरमन होते, त्यांनी त्यांना सांगितलं, अधिकाऱ्याची टीम दिली, 6 जीपा भरून अधिकारी आले, सगळं सगळं चेक केलं. तिथं कळलं ह्यांना कोणीतरी सांगितलं की 5-6 जीपा घेऊन तिथं गेला सुभाष गुळवेला आरे रावे करून आरवच्या भाषेमध्ये शिव्या दिल्या सुभाष गुळवेने. तशी तुम्हाला सांगतो क्लिप सुद्धा ती केली की आदिनाथचं वाटोळ करण्यामध्ये नारायण पाटील कारणीभूत आहे. आणि सुभाष गुळवे जर त्यांचं गुणगान करत असतील तर मग तुम्हाला सांगतो काय कसं काय करायचं आता? मग खरा कोण आणि खोटा कोण? बागलांनी 2 कारखान्याचं वजवाटोळ केलं हे वास्तव सत्य आहेच, त्यांना कबूलच करावं लागेल. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 80 महिन्याच्या पगारी तुम्हाला सांगतो थकल्या, 54 महिन्याच्या पगारी थकल्या. त्यावेळी तुम्हाला सांगतो त्यांना कुणी वाली मिळाला, ती माणसं पोरं माझ्याकडे आली, अण्णा म्हणजे कुणीच लक्ष घाला ना. मी तुम्हाला सांगतो लक्ष घातलं. कोविडचा काळ असताना 2 वर्ष आंदोलन केलं, फार मुख्यमंत्र्याच्या तुम्हाला सांगतो मातोश्री बंगल्यापर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो तिथे धडक मारली. पोलीस केसची भीती बाळगली नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो छातीचा कोट करून थांबलो, साखर गोडाऊनच्या बाहेर येऊ दिला नाही, कामगारांचे पैसे टाका. ज्यावेळी तुम्हाला सांगतो 600 रुपये पोत्याप्रमाणे कामगाराच्या पैशाची ऑर्डर आम्ही हातात घेतली आणि कामगाराचे 7 कोटी रुपये ज्यावेळी तुम्हाला सांगतो त्या सहकार न्यायालयामध्ये आम्ही जमा केले, तेव्हाच तुम्हाला सांगतो आम्ही त्यांची साखर बाहेर काढू दिली. मग कामगाराच्या संसारामध्ये पाणी कोणी ओतलं? कामगाराच्या चुली बंद कोणी केलं? ठीक आहे, मी म्हणतो आदिनाथ कारखान्यावर 2-3 गटांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलं होतं. आपण म्हणून सगळ्यांनी थोडा थोडा कारखाना खाल्ला. मकाईचं काय? मकाई उभारणी बसणं बागला पशी आहे, आज पण बागला जवळ आहे. मकाईचं इतकं वजवाटोळं का झालं? सगळ्यांची तुम्हाला सांगतो गळीत हंगाम सुरू झाले, मोळ्या पडल्या. आज मला कळलं, तुम्हाला सांगतो 2 दिवसात मकाई चालू झाला आणि 40,000 गाळप झालं. रोज 20, बरोबर आहे का? झाला का चालू? म्हणजे मला कोणतरी सांगितलं. म्हणजे असले येडे के बाजार में फतरे का व्यापार, ईडी माँ के चार बेटे चिराग लेके हागने को बैठे आणि अभी आमदार होने को आए. अरे म्हणजे यांनी आमच्या प्रपंचाचं वजवाटोळ केलं, कामगार देशी धडीला लावला. कारखान्याचं तुम्हाला सांगतो 2 वर्ष बिल दिलं नाही, साखर विकली, बग्यात विकला, मॉलेसेस विकलं, मुंगेला खायला साखरेचा दाना आदिनाथ मकाईमध्ये शिल्लक नाही आणि पैसे तुम्हाला सांगतो 36 कोटी रुपये थकले. पैसे गेले कुठं? पैसे गेले कुठं? मग सांगते की आम्ही आमची इस्टेट घाण ठेवून आम्ही कारखाने चालवतोय. ठीक आहे, मान्य केलं, तुम्ही इस्टेट घाण करून ठेवून कारखाने चालवता. मग आता मकाई बंद आहे का नाही?
मकाईची निवडणूक झाल्यापासून तुम्हाला सांगतो तिथं पाना सुद्धा लागला नाही कुठल्या गेटच्या सुद्धा तुम्हाला सांगतो नटाला. मग आज तुम्ही निवडणुकीला उभा राहिला, मी म्हणतो जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो 5 ते 10 कोटी रुपये तरी इलेक्शनला लागणार आहे. तुम्हाला जर शेतकऱ्याचं कल्याणच करायचं होतं, शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला विश्वासच निर्माण करायचं होतं, तुम्ही स्पष्टपणे सांगायचं काय नाही, जाहीर करायचं की मी विधानसभेच्या निवडणुकीला उभा राहणार नाही, माझ्यापाशी 10 कोटी रुपये आहेत, मी काही करून त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आदिनाथ कारखाना उभा करणार आणि ह्या वर्षी कारखान्याचा भोंगा वाजवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही विधानसभेला पुढच्या वर्षी तुझ्या मागे उभा राहणार. फुकटचं धावलं धावलं, बहीण भाऊ धावलं, तुम्हाला सांगतो तलब तलय डिपॉझिट जायची पाळी आली पण तलब तलय, उभाच राहायचं, उभाच राहायचं. गट जिवंत असलं पाहिजे. गट कशाला? गट लक्षात त्यांना त्यांची पिढ्या जिवंत ठेवण्यासाठी, त्यांच्या असणाऱ्या पिढ्यांच्या घड्या नीट करण्यासाठी आणि त्यांच्या घरामध्ये तुम्हाला सांगतो राजकारणाची उंची वाढवण्यासाठी. तुमचं आमचं कोणाला पडलं नाही. बिचारा मामा चांगला होता की नाही हा दिघा मामा चांगला होता. मेल्यानंतर तुम्हाला सांगतो दोन्ही कारखाने त्यांच्याकडे होतो, मी बी संचालक होतो. सिनियरिटी नाही, काय नाही, काय नाही. तुम्हाला सांगतो इकडे पोरीला चेअरमन, तिकडे पोराला चेअरमन. शेंबड्या माणसाचं नेतृत्व आम्ही मान्य केलं. काय भुरळ पडली होती. मग त्या दिवसापासून ज्यावेळेस त्यांचं माझं फाटलं त्यावेळेस ठरवलं, आता म्हणलं कुठल्याच गटाकडे जायचं नाही, कुठल्याच कुणाच्या तिरडीला तुम्हाला सांगतो खांदा द्यायचा नाही, आता स्वतंत्रपणे राहायचं. आणि मग मकाईच्या निवडणुकीमध्ये ह्या माणसाची भेट झाली. ही माणूस स्वतः माझ्याकडे आला, अण्णा म्हणजे आपल्याला असं असं केलं तर काय होईल, मकाई लढवली तर. मला संशय आला, पाहुणा पाहुणा आहे बागलाचा, तिथं तुमची देशमुखाची बरीचशी मंडळी जेवढी बागलाची पाहुणे आहेत तेवढी ह्यांचीच पाहुणे आहेत. मग त्याला म्हणलं म्हणजे काय, मला वाटलं गेम फेम चालली काय म्हणलं, मला इसरायला उभा म्हणजे पॅनल उभा करायचा का? मी म्हणलं पॅनल मकायचा उभा करू, पण एक वचन द्या म्हणलं. मी आम्ही बघितलं, म्हणलं माणूस चांगला सापडलाय, म्हणलं MSc शिक्षण झालेला माणूस आहे, आर्थिक परिस्थिती चांगली आहे. म्हणलं सर विधानसभेला उभा राहणार का? म्हणलं तालुक्याचं राजकारण आपण करतो. एक मिनिट सुद्धा इकडे तिकडे बघितलं नाही. अण्णा म्हणले वचन देतो. सासरे जावई दोघं बी आले जगताप सरांनी वचन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती माझ्या ऑफिसमध्ये आहे, तिथं वचन घेतलं. महापुरुषांचे सगळे फोटो आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्योतिबा फुले आहेत, सगळेच आहेत. मला म्हणलं देवापाशी ना ह्यांच्यापाशी, कारण मला माहित आहे, तुम्हाला सांगतो जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं तिथं 33 कोटी देवाची सुद्धा पलटण बाद होते. हा इतिहास आहे तुम्हाला सांगतो. आणि हे तुम्हाला सांगतो बहुजनाचं रक्त आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे.
कुणाला पुसण्यापेक्षा मी त्यांना पुसतो. आणि मग त्यांनी कबूल केलं आणि मग आम्ही ठरवलं आणि मग तिथून आमची सुरुवात झाली. मग मकाईचं आंदोलन असेल, हे सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो आम्ही करत करत आलो. आता इथं अनेक विषय निघले, त्या जीवरच्या भांडणाचा विषय निघाला. आता मी तुम्हाला सांगतो ती काळं कोळसं उकरायची गरज नाही, पण तुम्हाला सांगतो ओघाने आले आणि हे ओघाने काय यायला लागले सगळीकडे, काय ह्याची चर्चा व्हायला लागली. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, माझ्यासारखा मी सामान्य कुटुंबातला माणूस आहे. माझा बाप मार्केट यार्डामध्ये तुम्हाला सांगतो हमाली काम करत होता. मी माथाडी कामगाराचा पोरगा आहे. त्यामुळे मी राजकारणामध्ये कोणाबरोबर गेलो, मी चुकलो तरी माझं काय तुम्हाला सांगतो एवढं कोणी मनावर घेणार नाही. पण ज्या कैलासवासी नामदेवराव जगतापांनी करमाळा तालुक्याचं राजकारण घडवलं, करमाळा तालुक्याचं राजकारण घडवत असताना जयवंतराव भाऊ सांगते की करमाळा तालुक्यात जी सगळी आहे त्या नामदेवराव जगतापाच्या नजरेतली झाड आहे ती सगळं मान्यच आहे. ही सगळे नेते आहेत ते सगळे जगताप गटालाच तुम्हाला सांगतो भिडून आलेले आहेत. दिघा मामा असेल, ही आता म्हणजे आताचे संजय मामा असतील, त्याच्यानंतर नारायणाबा असतील, ही सगळी तुम्हाला सांगतो जगताप गटालाच खेटून आलेत का नाही? का ह्यांचं स्वतःचं गट होतं का? करमाळा तालुक्यात नाही, सोलापूर जिल्ह्यात दोनच गट होतं, एक जगताप गट आणि एक तुम्हाला सांगतो मोहिते पाटील गट. त्याच्यानंतर ही गट निर्माण झाले. वरची माणसं दुबळी झाली की खालचे गट निर्माण होते आणि खालचे गट निर्माण होता होता तुम्हाला सांगतो गटाच्या टपऱ्या सुद्धा तुम्हाला सांगतो गावगाव तयार झाले. टपऱ्या किराणा दुकान नसते का खेड्यापाड्यात बारकाले बॉबी कुरकुरही काय त्या तसल्या टपऱ्या तुम्हाला सांगतो होता तालुक्यात, ही माझा गट, ही तुझा गट, ही तुझा गट. अरे कसले ते गट कसले चालले, एकामेकाला पाठिंबा देतात. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी तुम्हाला सांगतो इतकं मोठं तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. मी स्वतः तुम्हाला सांगतो म्हणजे मला गर्व आहे, अभिमान आहे की मी कैलासवासी नामदेवराव जगतापाच्या तालमीतला पट्टा आहे. मी तिथं घडलोय. 1985 साली नामदेवराव जगतापांनी मला पोलीसमध्ये भरती झालेलो, मला बाजू बाहेर बोलवलं आणि मला नगरपालिकेची उमेदवारी दिली 1985 साली आणि माझ्या चुलत्याच्या विरोधातच उभा केली. मला घरच्यांनी हाकलून दिलं आणि मी 7 मतांनी पडलो. आणि मग छत्रपती शिवाजी नाव वसतिगृह नावाचं वसतिगृह आहे तिथं डेप्युटी ऑफिसच्या शेजारी, त्या वसतिगृहावर मी तुम्हाला सांगतो 8 वर्ष रेक्टर म्हणून काम केलं. आणि मग एवढ्या मोठ्या माणसाचा वारसदार असणारा, एवढ्या मोठ्या माणसाचं तुम्हाला सांगतो म्हणजे घराण्यात आलेल्या भाऊने तुम्हाला सांगतो 10 वर्ष आमदारकी भोगली. त्या भाऊने तुम्हाला सांगतो ज्या नारायण पाटलांनी मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये काय केलं आम्ही जीवला आम्ही काय मारामारी करायला आलतो? तुम्ही सगळी ह्यातली बरीच जुनी मंडळी साक्षीदार आहेत. आम्ही मारामारी करायला नव्हतो, आम्ही पोलिंग एजंट व्हायला आलतो. मी तर पोलिंग एजंट होतो. इथं माणसं कोणी पोलिंग एजंट व्हायला म्हणून मी पोलिंग एजंट म्हणून इथं आलतो. आणि भाऊ उमेदवार म्हणून माझ्या बरोबर होते. त्याला भाऊला ज्यावेळेस नारायणाबा मारायला लागला त्यावेळेस मी त्यांच्या अंगावर पडलो आणि माझ्या टरबुजावनी तुम्हाला सांगतो 4 गुप्त्या माझ्या पाठीत खुपसल्या. इथं तलवारीचा वार झाला, हो काय अजून कोण आहे माझी. काय केलं आम्ही?
जयवंतराव भाऊकडे रिव्हॉल्वर होतं, काढलं बाहेर. उद्देशच नव्हता भांडणाचा. ती असं नुसतं हातात घेऊन जरी आम्ही उभा राहिला असतो तरी हिंमत झाली नसती कोणाची पुढे यायची. पण उद्देशच नव्हता. काय कारण भांडणं करायचं, काय कारण? पण हे ढिगा मामाला तुम्हाला सांगतो खपत नव्हतं. मामा जितका चांगला होता तितक्या काय काय गोष्टी काळ्या बाजू तुम्हाला समजल्या पाहिजे. त्याला सभापती केलं आणि त्याला भरीला घातलं होतं. म्हणजे एक त्याला माहित होतं की ह्या दोघांपैकी ह्याला एकामेकाला जर मेले तर एक तुरुंगात जाईल, एक स्वर्गात जाईल, आपण तालुका काय मोकळं. पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. मला बुद्धी आली, मी त्यांना वाचवलं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझी लय मोठी मर्दुमकी सांगत नाही. मी कैलासवासी नामदेवराव जगतापाचा कार्यकर्ता आहे. त्यांची सावली माझ्या अंगावर होती आणि त्या कुटुंबातला माणूस वाचवण्याचं भाग्य मला मिळालं, ह्याच्यातच मी आनंदी आहे. मी कधीच ह्या गोष्टीची कधी वाच्याला करत नाही. पण विषय वेगळा नाही. आणि त्या नारायण आबाला तुम्हाला सांगतो भाऊनी पाठिंबा द्यायचा. म्हणजे आपल्या तालमीमध्ये तयार झालेल्या पोराने आपल्याला खांद्यावर घेण्यापेक्षा त्यांनी त्याला खांद्यावर घ्यायचं. बरं, ही कर्तृत्वानं असल्यावर गोष्ट वेगळी किंवा मार्केट कमिटीला काय झालं बघितलं तुम्ही. या काही बंडगर सर तुम्हाला सांगतो इकडून तिकडे गेले, भाऊला तुम्हाला सांगतो त्रास झाला, तिथं मारामाऱ्या झाली, प्रिन्सला मारहाण झाली. त्यांनी तुम्हाला सांगतो 300 कुठलं 307 कलम त्यांच्यावर लागलं. भाऊला 2 महिने घर सोडावं लागलं. भाऊचा एक पोरगा शंभूदादा जेलमध्ये बसला. आणि 8च महिन्यात तुम्हाला सांगतो मार्केट कमिटीची इलेक्शन लागली की ही चारही जण तुम्हाला सांगतो अकलूजला बोलवले अकलूजकरांनी आणि सांगितलं तुमची तडजोड, तुला 2 रुपये, तुला 2 रुपये, राहिलेलं भाऊ तुम्हाला दोन दोन दिलं की ह्यांना. आणि तिथं हातात हात घालून एकामेकाच्या शेजारी जेवून तोंडात तुम्हाला सांगतो पेढा भरून आल्या. काय राजकारण करणार कोणासाठी चाललंय हे? आणि मग मोहिते पाटलांना मला माझी विनंती आहे, त्यांना माझं आव्हान आहे की धैर्यशील भाया तुम्ही खासदार झालाय, खासदारकीला आम्ही तुम्हाला मतदान केलंय, आम्ही समांतर यंत्रणा इथं राबवली, आम्हाला नारायण पाटलाच्या नेतृत्वाखाली तुमच्या त्या पथकामध्ये सामील व्हायचं नव्हतं, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो स्वतंत्र त्या नालबंद मंगल कार्यालयामध्ये 5-6 हजार लोकांचा मेळावा त्या ठिकाणी घेतला, त्यांना ते सगळं कळलं. आणि तुम्हाला सांगतो आम्ही सगळ्या प्रत्येक तालुक्यामध्ये जेवढा वेळ मिळेल तिकडे आम्ही फिरलो आणि सांगितलं त्यांना मतदान करा म्हणून. एक रुपया सुद्धा त्यांचा घेतला नाही. त्या सगळ्या निवडणुकीचा खर्च, त्या यंत्रणेचा खर्च तुम्हाला सांगतो ह्या बाजाराने केला. मग आता ही सगळी तुमच्या ऐकण्यात होती तर भैयासाहेब तुम्ही ह्याला सगळ्याला बोलून सांगायचं होतं की आता असं करा, तुम्ही सगळी शांत व्हा, तू 2.5 वर्षे, तू 2.5 वर्ष आमदार, तू 2.5 वर्ष आमदार, तू 2.5 वर्ष आमदार, मान्य केलं असतं.
अहो तुम्ही जर तिथं म्हणजे आमचं नेतृत्व जर तिथं पाया पडते म्हणल्यावर आम्ही काय करायचं? पण तसं झालं नाही. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही त्यांना खांद्यावर घेऊन पळायला लागला, सगळ्याच्या युत्या घडवून आणायला लागला. ज्या बागलाच्या पोराला बोलून तुम्ही त्या त्या ठिकाणी त्याला गुदगुल्या करून बिनविरोध करून घेतला, आज त्या पोराला तुम्ही एकटं पाडलं. अहो किती ह्यात किती स्वार्थीपणा, किती त्रास तुम्हाला सांगतो, किती जणांच्या सभा झाल्या, मुख्यमंत्री आले, उद्योगमंत्री आले, आता उद्या पवार साहेबांची सभा आहे. या आमदारां खासदारां ही असले सटर बटर तर किती बी येतात. अरे मग तालुक्याचा विकास रखडल्यावर ही माणसं काय येत नाही तिथं? यांना जागा आहे भाड्यानं तुम्हासाठी आम्ही इथं आलतो, प्रचार घेतलाय, सभा केली, काय झालं त्या विकासाचं? अजिबात घेणदेण नाही काय त्यांना. आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय. जोवर तुम्हाला सांगतो आपण डोळस होऊन तुम्हाला सांगतो कुत्र्याला मारत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतो कुत्रा असंच पीठ खाणार. त्याच्यामुळं आम्हाला आंधळेपणाचं सोंग आता इथून पुढच्या काळामध्ये बंद करावं लागणार. म्हणून मी हात जोडून पाया पडून विनंती करणार, मी टीका बिका नाही, मी वास्तव तुम्हाला तुमच्या मनात तेच आहे, पण तुम्हाला सांगतो तुम्ही बोलायला भेताय, मी भेट नाही. मला माहिती आहे, तुम्हाला सांगतो मरण हे सगळ्यात जर कोण काय सत्य असेल या सृष्टीमध्ये निसर्गामध्ये तर ते सगळ्यात सत्य आहे, ते फक्त मरण, जगणं सत्य नाही. आणि संतांनी सुद्धा ते सांगितलंय की मरण डोळ्यासमोर ठेवून जगा, तुमचं जगणं तुम्हाला सांगतो सुसह्य होईल, आनंदी होईल. आणि त्या ह्याच्यात मी आनंदी जगणारा माणूस आहे. मरणाचं मला भीतीच वाटत नाही. इथून पुढे गेले काय, अहो आता तुम्हाला सांगतो ही अटॅक आणि फिटॅक ही सरनी सांगितलंय, या कोविडमुळे काय झालंय माणूस तुम्हाला सांगतो बोलत बोलत करमाळ्याची दोन माणसं माझ्यापासून बोलत बोलून गेली, तुम्हाला सांगतो एका मागं एक कुई केलं की मेलं. काय झालं, सगळ्यामध्ये भेसळ आली, पुढाऱ्यात भेसळ आहे तशी तुम्हाला सांगतो सगळ्या अन्नधान्यात सुद्धा भेसळ आहे, पुढारी सुद्धा भेसळीच आहे ना, आम्ही सुद्धा तसंच आहे की भेसळच आहे सगळी. पण तुम्ही तुम्हाला सांगतो आता पारखून आरखून घ्यायचंय. भाजीची पेंडी घेताना 17 बारी आम्ही खालीवर करून बघतो, धान्याला गेलं तर त्याचा वास घेतो, गहू कसा आहे चोळून बघतो, चमक आहे का खरा आहे. साखर बघितली की म्हणतो का ही एस साखर आहे, ही एम साखर आहे, ही बारीक कशी, ही फुकटी कशी, ही नको, ही चांगली दे. म्हणजे प्रपंच करताना आपल्याला वाटतं की आपल्या घरात सुद्धा आपण पैसे देतो, सगळं चांगलं चांगलं अन्नधान्य आपल्या घरामध्ये यावं. कपडा घ्यायला गेल्यानंतर आम्ही 7-7 धागे त्याला काढायला लावतो, ही काढ, ती काढ, ती काढ, ती चांगला नाही, ती चांगला नाही, ह्याची मॅचिंग होत नाही, त्याची मॅचिंग होत नाही. चपलीच्या दुकानी चेअरमन गेलो तर चप्पल सुद्धा किती वाऱ्या बघतो आपण, तो 10-10 जोड काढतो आपण, 10-10 वेळा आपलं पाय बी तुम्हाला सांगतो लय स्वच्छ असतात, सगळं घाण होते तरी ती बिचारा धंदा करायचा आहे म्हणून पुन्हा आपण गेलो पुसून ठेवतो. पण इतकं पारखून निरखून आपण प्रपंच करतो. मग आपल्या आपल्या विकासाचं काय विजन ठरवणारा, आपल्या विकासाचं राखण करणारा, आमच्या अस्तित्वाचं राखण करणारा आमदार निवडताना तुम्हाला सांगतो आम्ही गट आणि जातीच्या बाहेर का जात नाही, का डोळं झाकून बघतोय? कुणी बी आलं की जय, कुणी बी आलं की जय, की मी हे माझा माणूस, ते माझा माणूस, ते माझा. अरे आपल्या तितकी खोड वाईट आहे, सभा सुद्धा आहे काय कुणी कोणाच्या जात नाही का? तर आप गर्दी होईल, ती उघडी पडली पाहिजे.
अरे विचाराचं राजकारण करायचं असेल तर प्रत्येकाने तुम्हाला सांगतो, विरोधकांनी सुद्धा तुम्हाला सांगतो सभा ऐकायला आलं पाहिजे आणि उठून प्रश्न विचारला पाहिजे. दारू पिऊन प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला सांगतो ताट मनानं प्रश्न विचारला पाहिजे. पण आम्ही ती हिंमत ठेवत नाही. काहीतरी खोड करायची म्हणून कुठला तरी दारुड्याला चपटी पाजायची, त्याला सांगायचं दारू मस्त त्या असं जा. थोड्या वेळ तुम्हाला सांगतो विचार होतो. मग त्याच्यातून तुम्हाला काय मिळतं? आसुरी आनंदाशिवाय दुसरं काय मिळतं? आसुरी आनंदच मिळतो, ह्याच्याशिवाय दुसरं तुम्हाला काय सुद्धा मिळत नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला सांगतो बंद करायच्या असतील तर आम्हाला आता तुम्हाला सांगतो डोळसपणे विचार करण्याची गरज आहे. कारण आज आम्हाला तुम्हाला सांगतो पूर्णपणे अज्ञानामध्ये ठेवले. आमच्या तालुक्यामध्ये शिक्षणाची सोय नाही, उच्च शिक्षणाची सोय नाही आमच्या तालुक्यामध्ये, डीएड नाही, बीएड नाही, हाय ती तुम्हाला सांगतो बंद पडायला लागले, कसलीच शिक्षणाची सुविधा नाही. आज आम्हाला सगळी पोरं पोरी तुम्हाला सांगतो पात्रता असताना सुद्धा पैसे नसले तर मुलींना शिक्षण अर्धवट ठेवून घरात बसावं लागतं, तिच्या लग्नाचं काहीतरी बघावं लागतं. पोरांना आम्ही पैसे पुसून देऊ शकत नाही, मोठी डिग्री त्याला मिळू शकत नाही, म्हणून पोरं तुम्हाला सांगतो गडी मिळत नाही, म्हणून आपण म्हणतो जाऊ दे बाबा आपलं बरं आहे, परपंच 10-5 एकर जमीन आहे, पाणी आहे, सगळं ऊस आहे, काय आहे, गडी लावण्यापेक्षा त्याला पैसे देण्यापेक्षा घरीच राहा, दोन गाया घेतो, दुधाचा धंदा होईल, अमकं तमकं, म्हणजे आपण ऍडजस्टमेंट करतो सगळी. का आम्हाला वाटत नाही का माझ्या घरामध्ये कलेक्टर जन्माला यावं, माझ्या घरामध्ये तुम्हाला सांगतो तहसील व्हावं, माझ्या घरामध्ये PSI व्हावं, वाटत नाही का आम्हाला? वाटतंय आम्हाला, पण आणायचं कुठनं? शिक्षण इतकं महाग झालंय. ते शिक्षण जर तुम्हाला सांगतो आमच्या तालुक्यामध्ये असतं, कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या नंतर जर इथं शिक्षणाच्या मोठ्या संस्था उभ्या राहिल्या असत्या, दवाखान्याच्या संस्था या ठिकाणी दवाखाने उभा, दवाखाना तरी आहे का? अहो अकलूजला सगळ्या सोयीचे दवाखाने आहेत, बार्शीला आहेत, कुर्डवाडीला थोड्याफार आहेत, इकडे कर्जतला आहेत, नगरला आहेत, पण एवढा मोठा करमाळा तालुका राजकारणासाठी इतका तुम्हाला सांगतो मोठा तालुका असणारा, अग्रक्रमानं तुम्हाला सांगतो राजकारण करणारा तालुका, इथं मात्र तुम्हाला सांगतो कसल्याही सुविधा नाही. अकलूजचं नंदनवन झालं, बारामतीचं नंदनवन झालं, दोघांना बी आम्ही नेते मानतो. ते फक्त मतदानाला तुम्हाला सांगतो घरातली सगळीच माणसं घेऊन सांगतात की मतदान केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. कधी त्यांच्या घरातल्या महिला येतात, कधी मुलं येतात. मग ही माणसं आमच्या विकासासाठी आमदार झाल्यावर काय येत नाही बाबा ना, आम्ही तुम्हाला मतदान मागायला आलतो, काय केलं त्यांनी, करतोय का बरोबर काम, काय विचारायला येत नाही. कारण त्यांना माहिती आहे की ही इडी माणसं आहेत सगळी, ही आंधळी माणसं आहेत, ही गटातटावर चालणारी माणसं आहेत. जोपर्यंत आम्ही गटतट सोडत नाही आणि जाती भेदाच्या बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतो आमचं ही अशाच पद्धतीनं तुम्हाला सांगतो विकासाचं राजकारण चालणार, ह्याच्यात कुणीही बदल करू शकणार नाही. आता महाराष्ट्र कूस बदलायला लागलाय. करमाळा तालुक्यातला जवान तुम्हाला सांगतो 18 ते 22चा पट्टा कूस बदलायला लागलेला आहे. त्याच्या मनामध्ये एक वेगळी खदखद आहे.
या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो 12 कोटी असणाऱ्या समाजापैकी 6, 5.5, 6 कोटी तुम्हाला सांगतो मराठा समाज आहे. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्यासारखे तुम्हाला सांगतो 150 ते 175 घरांनी फक्त प्रस्थापित झालेले आहेत. सगळ्या सत्ता तुम्हाला सांगतो ह्या 150 ते 200 कुटुंबाकडे आहेत मराठ्यांच्या. बाकीचा सगळा समाज तुम्हाला सांगतो कंगाल झालेला आहे. म्हणून तर त्याला आरक्षणाची गरज भासते. शैक्षणिक संस्था ह्यांच्या, कारखाने ह्यांचे, दूध डेरे ह्यांच्या, बँका ह्यांच्या, आमदार ह्यांचा, खासदार ह्यांचा, सभापती ह्यांचा, चेअरमन ह्यांचा, सरपंच ह्यांचा, काय आमच्यापाशी? आम्ही फक्त तुम्हाला सांगतो गुंड म्हणून आमच्या पोरांना बोलवते, आमच्या पोरांना बोलवते, आमच्या पोरांना पोसायचं, काय करायचं, कारखान्यावर तालीम करायची. मग आमच्या पोरा बघायची पोरं आणि त्याला सांग, त्याच्या बापाला सांगायचं त्याला पोचतो इथं आणून ठेव. आपण आम्हाला चेअरमन साहेबांनी बोलवले, पोराला 15,000 रुपये देतो, त्याला तालीम करा, फुकट खायला मिळतं म्हणून तालीम करायची. आणि त्या पोराकडून तुम्हाला सांगतो गुंडगिरी करून घ्यायची, हाणामारी करून घ्यायची. बरं, हाणायचं कोणाला? आमच्याच माणसाला. पाकिस्तानला नेत्यात का ह्याला लढायला? रशियाच्या चीनच्या सीमेवर नेत्यात का ह्याला लढायला? कशासाठी? तुमच्या राजकारणासाठी. तुमच्याकडे हे सगळे दिसले पाहिजेत मोकळे. मग तुम्हाला कोणी प्रश्न विचारायला नाही आला पाहिजे. भाषण करताना सुद्धा ह्यांच्या इकडं बाजूला, इकडं दोन बाजूला, समोरचा माणूस म्हणतो नको लागा, ह्यातला बोका अंगावर आला तर बोलायचं. अरे मग हे तुम्हाला सांगतो, ही टाळ्या वाजून पण मित्रांनो हा विषय संपणार नाही. पाया पडून सांगतो तुम्हाला, सांगतो ह्याचा खोलवर विचार करा. मी टीका करायचं बंद केलंय, मी फक्त समाजापुढे वास्तव मांडतोय. टीका करण्यामुळे तुम्हाला सांगतो तालुक्याचा विकास होणार नाही. हे आतापर्यंत टीका करून करून सगळी दमली, पण काय सुद्धा तुम्हाला सांगतो झालं नाही. तुम्हाला सांगतो पालत्या घड्यावर पाणी पडलं. आरक्षणाचा तुम्हाला सांगतो की तीव्रता या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली. इथं शेकडो तरुणांचे, मराठ्यांचे तुम्हाला सांगतो बळी गेलेले आहेत, आत्महत्या केल्या, धरणात उड्या टाकल्यात, विष पिऊन मेल्यात, फास घेऊन मेल्यात. त्याच्यामध्ये मुली सुद्धा आहेत कॉलेजमधल्या. हे का घडतंय? 288 असणारे आमदार तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहेत, त्याच्यामध्ये 150 आमदार मराठ्याचे आहेत. का आरक्षण मिळत नाही? अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली, माहित आहे का? अण्णासाहेब विकास महामंडळाचं त्यांच्या नावाचं जे या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ आहे, ते अण्णासाहेब पाटील सातारा जिल्ह्याचा पट्टा, त्यांचा फोटो बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो नतमस्तक व्हावं लागतं. एवढ्या मोठ्या मोठ्या लांब लांब मिशा, असा तगडा गडी. पण मराठा आरक्षण, मराठ्यांची तळमळ बघितली. महाराष्ट्रातल्या गल्ली काना कोपऱ्यातून पोरं मुंबईला हमाली करण्यासाठी आली. का पोरांना इथं आला? कोण ह्यो मराठ्याचा तू, मराठ्याचा तू, मराठ्याचा तू, मराठ्याचा किती शिकला? सातवी. तू किती शिकला? तिसरी. का रे? परिस्थिती नाही.
म्हणून इकडं आलो. शिक्षण नाही, शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे. म्हणून अण्णासाहेब पाटलांनी तुम्हाला सांगतो सरकारला मुदत दिली, मुदतीच्या आत आरक्षण मिळालं नाही. सरकारला सांगितलं, वसंतदादा मुख्यमंत्री होते, स्वतः अण्णासाहेब आमदार होते, सरकारला सांगितलं की 10 दिवसात जर माझ्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही जर मार्गी नाही लावला तर 11वा दिवस बघण्यासाठी अण्णासाहेब पाटील जिवंत राहणार नाही. दखल कुणी घेतली नाही. 11व्या दिवशी स्वतःच्या घरात तुम्हाला सांगतो बाथरूम मध्ये गेले, खिशात रिव्हॉल्वर नेलं आणि तुम्हाला सांगतो मस्तकात गोळी मारून आत्महत्या केली. आरक्षणाचा बळी पहिले अण्णासाहेब पाटील. का असं होतंय? वसंतदादा पाटील कोण होते? पवारसाहेब कोण होते? का आरक्षण मिळत नाही? ह्याच्या खोलात आम्ही जात नाही. आम्ही कायदा जेवढा बघतो त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो आमची मानसिकता बघत नाही. आता जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, तिथं हल्ला झाला. सकाळच्या कावळ्या उन्हामध्ये सोन्यासारखी चमचम करणारी तुम्हाला सांगतो आंतरवली सराटी गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसच्या आदेशावरून एका बामणाच्या एसपीनं तुम्हाला सांगतो 1000 पोलीस एकत्र करून आया बहिणी, लहान पोरं, तरुण पोरं, म्हातारी माणसं जरांगे पाटलाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो समर्थन करायला आलेल्या माणसाला झोपीत त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. सकाळी सोन्यासारखी चमकणारी आंतरवली सराटी दुपारच्या उन्हामध्ये रक्ताच्या थारोळीने लाल झाली. कुणी केला हल्ला? कुठला आमदार त्या ठिकाणी गेला आणि सांगितलं की आमचा आमदार, आमचा राजीनामा घे, आम्हाला आमदार म्हणून राहायचं नाही, माझ्या समाजावर जर असा हल्ला होत असेल, त्यांना झोपीत जर या ठिकाणी इतकं मारलं जात असेल, आता तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, बाया सुद्धा रक्तानं लाल झाल्या होते. लहान पोराच्या दोन पोरांचे पाय तुम्हाला सांगतो अशा होत होते, अशा काट्या बसल्या होत्या, असे कडेला घेतलेलं पोरग, 6 वर्षाचं पोरग पळत चालली होती बाई घेऊन, काठी जी मारली तिच्या पायावर बसली, पाय असा तुम्हाला सांगतो असा असा झालता आणि इतका त्याचा थोडं गुडघा असा सुद्धा झाला होता. आणि काय केलं आम्ही? काय केलं होतं आम्ही? म्हणजे ह्याचा विचार म्हणून आम्ही केला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे, तिथं जातीचं बघू नका. मराठ्याचे आमदार तुम्हाला सांगतो, कुणी म्हणून मी मराठ्याचा आहे मला मतदान द्या, मराठ्याला मतदान देऊ नका, जातीला मतदान देऊ नका. या ठिकाणी तुम्हाला सांगतो गरीब मराठ्यांच्या बाजूला असणाऱ्या, गरजवंत मराठ्यांच्या बाजूची असणारी बात घेणाऱ्या तुम्हाला सांगतो या झोळसरच्या पाठीशी तुम्हाला सांगतो तुम्ही रिक्षामध्ये बसून ह्या माणसाच्या पाठी उभं राहिला पाहिजे. मला खूप बोलायचं होतं तुम्हाला सांगतो, परंतु वेळ कमी आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो हात जोडून पाया पडून तुम्हाला सांगतो विनंती करणार आहे. काळ वाईट आलेला आहे, आरक्षण अजून मिळालेलं नाही, उद्या मिळेल का नाही सांगता येत नाही. त्याची तयारी करायची असेल तर एक एक शिकलेली माणसं तुम्हाला सांगतो विधान भवनामध्ये गेली पाहिजे आणि त्यांनी आरक्षणासाठी त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे. असं जर झालं तरच तुम्हाला सांगतो, तरच आणि तरच तुम्हाला सांगतो मनोज जरांगे पाटलांच्या प्रयत्नाला यश येणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की इथं तुम्हाला सांगतो जात धर्म बघू नका, फक्त त्याचं क्वालिफिकेशन बघा, तो माणूस बघा आणि त्याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणानं उभं राहा. एवढीच मी आपल्या ठिकाणी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी निंबुरे गावातील युवकांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी होतोय. आपण समोर यावं या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर वडशिवणे भागातील युवक या ठिकाणी पाठिंबा जाहीर होतो. या ठिकाणी आपण सर्वांनी समोर यावं. आदरणीय वडशिवणे भागातील सर्व कार्यकर्ते आपण समोर यावं.